जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण साधनप्रतिष्ठा हा समास पाहतोय. दशक सातवा, समास सातवा. समर्थ आपल्याला साधन आणि साधनेतील अभिमान ही गोष्ट समजावून सांगतायत. साधन देहाला सुटून करायचं आहे. मी देह आहे या भावातून बाहेर येऊन मी आत्मस्वरूप आहे या भावामध्ये शिरून साधनेत राहायचं आहे. ही गोष्ट नीट समजून घेणं गरजेचं आहे. कालच्या निरूपणात आपण पाहिलं की आपल्याला कायम आपला देह, आपलं मन, आपली बुद्धी या पातळीवर कर्म करायची सवय आहे. प्रत्येक कर्म असो, झोपणे, उठणे, खाणे, पिणे, हे निरूपण ऐकणे, कोणतीही कृती असो, आपण याच्याच भूमिकेवरती करतो की हा देह म्हणजे मी आहे. याच्या अगदी विरुद्ध दिशेचं तत्वज्ञान सद्गुरू सांगतात की तू आत्मस्वरूप आहेस, देह मुळीच नाही. आता हा उपदेश बिंबवायला वेळ लागतो, कारण देहबुद्धीची सवय आहे. जसं आजपर्यंत मी करता या भावानंच आयुष्य जगत आलेलो आहे, श्री महाराज म्हणतात राम करता आहे, तर राम करता ही भावना रुजवायला वेळ लागतो. हा एक प्रकारचा अभ्यासच आहे जो निश्चयानं करावा लागतो. समर्थ म्हणतायत साधनेचाही त्याग करावासा वाटतो तो या देहबुद्धीमुळं. आता ही देहबुद्धी, हा साधनेचा अभिमान साधकाला कुठे घेऊन जाते पहा. खरं म्हणजे देहापुरतंच साधन मर्यादित आहे ही गोष्ट खरी आहे. साधन आले देहाच्या माथा, आपण देह नव्हे सर्वथा. पण साधन केल्याशिवाय आपण आत्मप्रचितीच्या मार्गावरती येऊ शकत नाही ही सुद्धा तथ्यता आहे. साधन देहाच्या माथा असलं तरी आपण देहात गुंतलो आहोत ही वस्तुस्थिती साधक विसरतो. केवळ तत्वज्ञानाला महत्त्व दिलं की प्रचितीचं ज्ञान मागं पडतं. आपणही पहा, हा दासबोध श्रवण करत असताना किंवा ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, एकनाथी भागवत, संतांचे अभंग यावरचं निरूपण, प्रवचन, कीर्तन श्रवण करत असताना अचानक मनात असं वाटतं की आता विषय कळला. हे जे आपल्याला कळलं असं वाटतं ते आपल्या बुद्धीमध्ये वाटतं. हा एक प्रकारे बुद्धीचा अभिमानच आहे. आपल्याला विषय शाब्दिक स्वरूपात कळलेला असतो, बुद्धीच्या तर्काच्या अंगानं कळलेला असतो, पण म्हणून आपल्याला अनुभव असत नाही.
पण बुद्धी, मन आणि देहबुद्धी ही इतकी निकट आहे की आपल्याला असं वाटतं बुद्धीला कळलं म्हणजेच कळलं आणि म्हणजेच अनुभवाला आलं. या भ्रमामुळं साधनेमध्ये साधकाचं अधःपतन होतं. कालपर्यंत या समासातील आपण बासष्ट ओव्या पाहिल्या. त्रेसष्टाव्या ओवीत समर्थ फार महत्त्वाची गोष्ट सांगतात. ना ते साधन ना ते देह, आपला आपण निस्संदेह, देहीच असोन विदेह स्थिती ऐसी. खरं म्हणजे साधकाची स्थिती अशी पाहिजे, देहामध्ये असूनही विदेह स्थितीमध्ये तो पाहिजे. कारण साधन आणि देह या दोन्हीही गोष्टी एकमेकांसाठी आहेत. आपण आत्मस्वरूपानं देहापासून निराळे असल्यामुळे तिथं ना साधन आहे ना देह आहे. देहाकडून होणारं साधन किंवा देह हे आपल्याशी संबंधित नाही असा अनुभव मात्र यायला पाहिजे. समर्थ म्हणतायत आपला आपण निस्संदेह. हे शाब्दिक माहीत असणं वेगळं आणि याची प्रचिती असणं वेगळं. मागे एकदा निरूपणात आपण पाहिलेलं आहे की मनाच्या अंगानं जगण्याची आपल्याला सवय आहे, देहाच्या अंगानं जिवंत राहण्याची आपल्याला सवय आहे. देहाचं भान गेलं, मनाचं भान गेलं की एकतर आपण झोपेत आहोत, बेशुद्ध आहोत किंवा आपण मेलेलो आहोत असा आपला समज आहे. सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये मन जेव्हा नामस्मरणात किंवा ध्यानात मुरून जातं त्यावेळी आपल्याला मन मेल्याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. मनाचं अस्तित्व नाही, देहबुद्धीचंही अस्तित्व नाही, देहाची मुळी जाणीवच नाही, पण आपल्या शुद्ध अस्तित्वाची जाणीव मात्र आहे अशी प्रचिती येते. त्या ठिकाणी स्थळाचं भान निघून जातं, कारण देहभानच नाही, मनच नाही, त्यामुळे काळाचंही भान निघून जातं. आपण पूर्वी निरूपणांमध्ये पाहिलेलं आहे की स्थळ आणि काळ याचं भान सापेक्ष आहे. आपलं मन ज्यावेळी व्यग्र आहे त्यावेळी पाच मिनिटेसुद्धा पाच तासांसारखी वाटू शकतात, आणि आपलं मन जेव्हा प्रसन्न आहे तेव्हा आठ दहा ताससुद्धा अगदी सेकंदात निघून जातात. आपली गाढ निद्राच पाहना, आठ दहा तास माणूस झोपतो, असं वाटतं की आत्ताच तर झोपलो होतो. हे का घडतं? कारण आपलं मन त्या झोपेमध्ये मुरून गेलं म्हणून. काळ ही अशी मनाला आणि देहबुद्धीला जोडलेली गोष्ट आहे. या दोन्हीच्या पलीकडे साधक गेला की काळाचं भानही निघून जातं.
आता हे निद्रेतही जातं, बेशुद्धावस्थेतही जातं, पण तो काही गुरुपदिष्ट मार्ग नव्हे. गुरुपदिष्ट साधनेमध्ये जेव्हा देहाचं मनाचं भान निघून जातं त्यावेळी उरतं ते केवळ शुद्ध अस्तित्वाचं भान. मी आहे ही जाणीव तेवढी शिल्लक राहते. ही जाणीव आपलीच आपल्याला होत असते. ही जाणीव आत्म्याचंच प्रगटीकरण आहे. या अवस्थेपर्यंत गेल्याशिवाय मनाच्या आणि देहाच्या पलीकडे पण आपण आहोत हे साधकाला पटू शकत नाही. हे पटणं म्हणजे समर्थ म्हणतायत आपला आपण निस्संदेह. अशा ठिकाणी आपण आहोत मात्र आपला देह नाही, ही साधकाची रोकडी प्रचिती असते. देहीचा असो न विदेह स्थिती ऐसी. आता हे देहाचं किंवा मनाचं भान जाणं, काळाचं भान निघून जाणं, स्थळाचं भान निघून जाणं हा अनुभवाचा प्रांत आहे. केवळ सांगून किंवा केवळ ऐकून हे कदापि कळणार नाही. पण आपल्याला जर कळलं असं वाटलं आणि त्या वाटण्यातून असा भ्रम निर्माण झाला की मग मी ब्रह्मरूपच आहे, तर मात्र समजावं की अहंकाराच्या ताब्यात आपण गेलो. याचंच वर्णन समर्थ पुढे करतायत. साधने विण ब्रह्म होता लागो पाहे देह ममता, आळस प्रबळे तत्वता ब्रह्मज्ञान मिसे. शाब्दिक ज्ञानामुळं ब्रह्मज्ञानाचा भास निर्माण होतो. हा भास शाब्दिक ज्ञानाने जसा होतो तसा सत्संगतीमध्येही होतो. सत्संगतीमध्ये काही धोके पण आहेत. श्री महाराज एके ठिकाणी म्हणतात की चांगलं चुंगलं खायला मिळतं संताच्या सद्गुरूंच्या संगतीत, हाही एक तोटाच आहे. सद्गुरूंकडून संतांकडून वेदांत किंवा ब्रह्मज्ञानाचं श्रवण घडतं. श्रवण घडताना एक तोटा असा आहे की हे आपल्याला समजलं असं वाटून अहंकार बळावतो. मी महाराजांचा, मी सद्गुरूंचा अशा पद्धतीनं त्या अहंकारात भर पडून प्रत्यक्ष प्रचिती बाजूला राहते. त्यांचा मी असल्यामुळे आता मला कशाची काय गरज आहे असाही भाव निर्माण होतो. अहो ब्रह्म सगळीकडे आहे ना, मग आता त्याची साधना कशाला करायची, नाहीतरी तो मीच आहे, असाही भ्रम बुद्धी निर्माण करते. या सगळ्याचं विवेचन समर्थ आपल्याला करतायत. साधने विण ब्रह्म होता लागो पाहे देह ममता. साधनेशिवाय ब्रह्म होता येईल का? मुळीच नाही. पण अशा पद्धतीनं साधनेशिवाय जर एखादा ब्रह्म झाला, अर्थातच गैरसमजामुळं, अभिमानामुळं, तर केवळ शब्दज्ञान उत्तम झाल्यानं देहाबद्दलची आत्मीयता उत्पन्न होऊ लागते असं समर्थ म्हणतायत.
मला कळलं, मला पटलं, मला हे समजलं असा भाव बुद्धीमध्ये निर्माण होतो. बुद्धी आपल्या देहालाच चिकटलेली असल्यामुळं अर्थातच देहबुद्धीही वाढत जाते आणि मग मला ब्रह्मज्ञान झालं या भावामध्ये तो जातो. हे किती विपरीत आहे पहा. मी आणि ब्रह्मज्ञान या विरुद्ध दिशेच्या गोष्टी आहेत. त्यामुळे मला ब्रह्मज्ञान झालं हे वाक्यच अस्तित्वात असू शकत नाही. जिथे मी आहे तिथे ब्रह्म नाही आणि जिथे ब्रह्म आहे तिथे मी नाही. पण केवळ आणि केवळ शब्दज्ञान मुरल्यामुळं बुद्धीतून हा अहंकार उत्पन्न होतो की मला ब्रह्मज्ञान झालं. आणि या ब्रह्मज्ञानाच्या भासामुळं, ब्रह्मज्ञान मिसे किंवा ब्रह्मज्ञानाच्या निमित्तामुळं त्याच्या अंगात आळस वाढू लागतो. इथे आळसाचा अर्थ झोपून राहणे असा नाही. आळस वाढू लागतो याचा अर्थ तो सद्गुरुपदिष्ट साधनेपासून दूर जातो, साधन करायचंच सोडून देतो. हा आळस अंगात कसा बळावतो याचं वर्णन समर्थ करतायत पहा. परमार्थ मिसे अर्थ जागे, ध्यान मिसे निद्रा लागे, मुक्ती मिसे दोष भोगे अनर्गळता. परमार्थाच्या मार्गावरती आला की मग स्वार्थ जागा होतो. समाजामध्ये एक मान्यता आहे की परमार्थ मार्गी मनुष्य चांगला असेल, त्यामुळे लोक त्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहतात. याचा अहंकार आपल्या जागीच असतो, तो कुठे गेलेला नसतो. स्वार्थ बुद्धी, वासना, कामना आहे तशा असतात, पण जगाच्या दृष्टीने हा परमार्थ मार्गात असतो. तो स्वतःलाही परमार्थी समजत असल्यामुळे त्याचा तो अभिमान त्याच्याजवळ असतोच. अशा वेळी स्वतःचा स्वार्थ कसा साधेल याचा प्रयत्न तो करत राहतो. काही जण लोकांकडे पैसे मागतात, काही जण लोकांकडे सुखसोयी मागतात, काही जण लोकांकरवी आपली कामे होतील या भावनेने लोकांशी संबंध ठेवतात. या सगळ्यातून स्वार्थ बळावत जातो. परमार्थ मार्गात सावधानता बाळगली नाही तर तो किती धोक्याचा आहे हे समर्थ आपल्याला पटवून देतात पहा. अशा पद्धतीनं साधना बाजूला राहिली. सद्गुरू सत्संगामध्ये जे ज्ञान सांगत आहेत त्यांच्याकडून जे श्रवण होतंय त्यातून काही घेणं बाजूला राहिलं, पण अंगामध्ये मात्र अभिमान आहे की मी सद्गुरूंचा आहे, मी परमार्थ मार्गावरील आहे. आणि या अभिमानामुळं लोकांकडून स्वार्थ साधून घेणं हे मात्र घडत राहतं.
साधक अशा पद्धतीनं स्वतःचंच नुकसान करून घेतो. बरं, शाब्दिक ज्ञान झालेलं असतं, त्यामुळे जे काही घडत आहे ते भगवंताच्या इच्छेनं घडत आहे असंही तो वर म्हणतो आणि स्वतःच्या स्वार्थात बुडून राहतो. असं स्वार्थी झाल्यानंतर चित्तवृत्ती साधनेकडे कुठून वळणार? समर्थ म्हणतायत, ध्यान मिसे निद्रा लागे. ध्यानाला बसल्यानंतर झोप यायला लागते. आता हा पुष्कळांचा अनुभव असेल, पण जो प्रामाणिक साधक आहे तो त्यावरचा उपाय सद्गुरूंना विचारतो की माझं काय चुकतंय, कुठे नेमकं चुकतंय म्हणून मी निद्रेच्या आहारी जातोय, मला ध्यान करायचं आहे. ध्यानच कशाला, नामस्मरण करतानाही लोकांना झोप येते. हातातली माळ कधी पडली आणि आपण कधी पेंगू लागलो हे त्यांचं त्यांना कळत नाही. झोपेतून किंवा पेंगेतून जागं झाल्यानंतर मात्र लक्षात येतं की आपण पेंगत होतो, नामस्मरण घडतच नव्हतं. साधक सद्गुरूंकडे मार्गदर्शन विचारतो की आता काय करू, कशा पद्धतीनं यातून बाहेर पडू. नामस्मरण तैलधारावत घडलं पाहिजे, ध्यान शांतपणे घडलं पाहिजे, हे कसं घडेल? सद्गुरू त्यावर उपाय सांगतात. तो उपाय लगेच जमेलच असं नाही, त्या दिशेनं साधक प्रयत्न करतो. जमवत जमवत हळूहळू ध्यानाच्या नामस्मरणाच्या मार्गात तरबेज होऊ लागतो. पण ज्याच्या अंगात स्वार्थ बळावलेला आहे, ज्याला शब्दज्ञान झाल्यानंतर असं वाटतंय की आता आपल्याला कळलं, तो मात्र सद्गुरूंकडून हे समजून घ्यायला जात नाही. झोपच येते आहे तर मग ध्यान कशाला करायचं, अशा पद्धतीचा विचार करून ध्यानच करणं सोडून देतो. समर्थ इथे थांबत नाही आहेत. पुढे म्हणतात, मुक्ती मिसे दोष भोगे अनर्गळता. अरे तू तर मुक्तच आहेस, हा सद्गुरूंनी केलेला उपदेश आहे. मराठीत एक म्हण नाही आहे का, शिक्षकाचीच बोटं शिक्षकाच्याच घशात घालणं. सद्गुरूंनीच उपदेश केलाय ना, मी मुक्त आहे, तर आता मी मुक्तच असीन तर स्वच्छंदीपणे विषयभोग घ्यायला काय हरकत आहे, असा विपर्यास तो सद्गुरू वचनाचा करतो. परिणाम असा होतो की अत्यंत विषयासक्त होऊन त्या भोगांमध्येच लोळत राहतो. मनामध्ये, चित्तामध्ये, बुद्धीमध्ये हा भ्रम की मला ब्रह्म कळलेलं आहे, मी तर मुक्तच आहे, मी आता कशाही पद्धतीनं वर्तन केलं तरीही चालेल. साधन तर सुटलं, कारण अंगात साधनेला बसल्यानंतर आळस येतो आणि स्वार्थ तर स्वतःचा साधायचा आहेच, त्यामुळं परमार्थ मार्ग तो सोडत नाही. स्वार्थी होऊन त्या मार्गात राहतो, पण साधन न करता विषयासक्त होऊन स्वच्छंदी जीवन जगायला लागतो.
या सगळ्याचा परिणाम अर्थातच त्याच्या अधोगतीमध्ये होतो. एक लक्षात घ्या, आपण गोंदवल्याला गेलो आणि स्वतःची अशा पद्धतीनं अधोगती करून घेतली तर त्यात महाराजांना काही नुकसान नाही. नुकसान आणि फायदा दोन्ही साधकाचाच आहे. म्हणून साधकानं सावध राहणं गरजेचं आहे. सद्गुरू वेगवेगळ्या प्रकारे मार्ग दाखवण्याचं काम करतात. आपण सावध नसू, आपण डोळे आणि कान उघडे ठेवून जर मार्गात नसू तर आपलंच नुकसान आहे. ब्रह्मज्ञानाच्या समजामुळं आळस कसा बळावतो, साधनेपासून साधक कसा दूर जातो हे समजावून सांगताना समर्थ पुढे म्हणतात, निरूपण मिसे निंदा घडे, संवाद मिसे वेवाद पडे, उपाधी मिसे येऊन जडे, अभिमान अंगी. निरूपणाच्या निमित्तानं परनिंदा घडायला लागते. समाज कसा आहे, लोक कसे वाईट आहेत, सासू कशी वाईट आहे, सुना कशा वाईट आहेत, मुलं कशी वाईट आहेत, परनिंदेचे अनेक प्रकार आहेत. अंगी अभिमान असेल तर परनिंदा निरूपणामधून घडायला लागते. शुद्ध ब्रह्मज्ञान बाजूला राहतं आणि कोण कसा आहे, समाजात कोण कसा चुकतो याचंच विवरण जास्त घडायला लागतं. भगवंताचा, आत्मसाक्षात्काराचा, आत्मसमाधानाचा विषय बाजूला राहतो. इतकंच नाही, समर्थ म्हणतायत संवादाच्या निमित्तानं वितंडवाद वाढू लागतो. कारण कसं आहे, जो श्रोता आहे तो देहभावामध्ये अडकलेलाच आहे, अहंकारामध्येच आहे, विषय वासनांमध्ये षड्रिपूंमध्ये लोळत आहे. तो श्रवणाला आलेला आहे तर त्याला श्रवण घडवणं गरजेचं आहे अध्यात्माविषयीचं, जेणेकरून त्याची वृत्ती अंतर्मुख होईल, भगवंताच्या दिशेनं तो प्रवास करायला लागेल. पण इथे उलटं घडतं. निरूपण करताच अभिमानामध्ये आहे, अहंकारामध्ये आहे. ब्रह्मज्ञान मिसे म्हणजे मला ब्रह्मज्ञान झालं या समजामध्ये आहे. तो परनिंदा करायला लागतो. श्रोता तर अर्थातच अज्ञानी असल्यामुळं तोही निंदेत सहभागी होतो आणि परिणाम असा होतो की संवाद घडायच्या ऐवजी वितंडवाद होऊ लागतो. प्रसंगी भांडणेही होतात, मतमतांतरे होतात, वादविवाद होतात. मुख्य परमार्थ विषय बाजूलाच राहतो. निरूपणामध्ये, कीर्तनामध्ये काय सांगावं, कशा पद्धतीनं बोलावं याविषयी एकनाथ महाराजांचा एक अभंगच आहे. एकनाथ महाराज म्हणतात, सगुण चरित्रे परमपवित्रे हरीची वर्णावी, सज्जन वृंदे मनोभावे आधी वंदावी.
भगवंताचं वर्णन करावं, भगवंताची चरित्र, संतांची चरित्र कीर्तनात निरूपणामध्ये सांगावीत. संत संगे अंतररंगे नाम बोलावे, कीर्तनरंगी देवा सन्निध सुखेची डोलावे. किती सुंदर नाथ महाराज सांगतात पहा. भक्ती ज्ञानाविरहित गोष्टी इतरा न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. वैराग्य मार्गावरती येण्याच्या युक्ती प्रेमानं सांगाव्यात. भक्ती आणि ज्ञान या व्यतिरिक्तच्या गोष्टी बोलू नयेत. जेणेकरुनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा ही देवाच्या घरची, संतांच्या घरची. भगवंताची मूर्ती अंतरंगामध्ये ठसेल, अंतःकरणामध्ये भगवंताबद्दल प्रेम उत्पन्न होईल, अशा पद्धतीचं विवरण कीर्तनामध्ये, निरूपणामध्ये असावं. अखंड स्मरणे अद्वय भजने वाजवी करताळी, एका जनार्दनी मुक्ती होये तत्काळी, असं नाथ महाराज म्हणतात. अशा पद्धतीचं विवरण असेल तर ते परमार्थ विवरण झालं, हरिकीर्तन झालं. पण असं घडायच्या ऐवजी विपरीत काहीतरी घडतं, कारण निरूपण करता स्वार्थी असतो, अभिमानामध्ये असतो, अहंकारामध्ये असतो की मला परमार्थ विषय कळला, आणि साधनेची दिशा चुकल्यामुळे त्याचा हा अहंकार बळावलेला असतो. यालाच समर्थ उपाधी असं म्हणतात. उपाधी मिसे येऊन जडे अभिमान अंगी. या सर्व गोष्टींना, या सर्व अधोगतीच्या लक्षणांना एकत्रितपणे समर्थ आळस म्हणतात. मला ब्रह्म कळलं, मला समजलं, मला ज्ञान झालं, या भ्रमामुळे हे सगळं घडतं. तैसा ब्रह्मज्ञान मिसे आळस अंतरी प्रवेशे, म्हणे साधनाचे पिसे काय करावे. मी ब्रह्मज्ञानीच आहे, आता मला साधनाची काय गरज, असं तो म्हणायला लागतो. माऊलींची एक सुंदर ओवी आहे. येथ जाणीव करी तेची नेणे, आथिलेपणे मिरवे तेची उणे, मी झालो ऐसे म्हणे तो काहीच नव्हे. माऊली सांगतायत की जाणीव जर शिल्लक राहिली तर समजावं की आपल्याला ज्ञान झालेलं नाही, आपल्याला काहीच कळलेलं नाही. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. भगवंतापाशी नेणीव तर नाहीच, पण जाणीवही नाही. त्यामुळे मला कळलं, मला समजलं, मी ब्रह्म झालो असं अस्तित्वातच नाही. पण हा मात्र शब्दज्ञानानं फुगलेला असतो. याला वाटतं की शब्दज्ञान झालं, बुद्धीला कळलं म्हणजे कळलं, पण हे काही खरं कळणं नव्हे. समर्थ आपल्याला सावधही करतात आणि परमार्थ मार्गामध्ये खरं कळणं काय असतं तेही या निमित्तानं सांगून जातात.
पुढे एका श्लोकाचा दाखला देऊन समर्थांनी निरूपण सुरू ठेवलेलं आहे, ते आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.